आमदार Rohit Pawar यांनी पत्रकारांशी संवाद साधला. संवादादरम्यान त्यांनी आपलं मत व्यक्त करताना त्यांनी हे सांगितलं की भाजपबद्दल जनतेमध्ये प्रचंड प्रमाणात आक्रोश आहे. जे नेते आयात केले त्यामुळं सुद्धा मूळ पक्षातील लोकांची सुद्धा एक मनामध्ये खदखद आहे. या गोष्टीचा उल्लेख करत असताना त्यांनी हे पण सांगितलं की अजितदादा हे त्या ठिकाणी विकासासाठी गेलो असं म्हणत जरी असले तरी जे मूळ कार्यकर्ते आहेत आणि मतदार आहेत ते त्यांच्यासोबत आहेत का, हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या काळात ते सगळं दिसणार आहे असं Rohit Pawar या सर्व पत्रकार परिषदेच्या दरम्यान सांगत होते. Rohit Pawar काय म्हणाले आपण ऐकू.
आता दादा हे म्हणतात की विकासासाठी आम्ही गेलो, विकासासाठी गेलो. जे नेते विकासासाठी गेले असे ते म्हणतात त्यांच्यावर कारवाई चालू हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं त्यातले दोन नेते, अजून बऱ्याच फाईल आम्हाला ज्या आलेल्या आहेत त्या सांगायच्या आहेत, पण त्यातल्या दोन फाईल ज्या पुढे आणल्या होत्या त्याच्यामध्ये आंबेगावचे जे नेते आहेत त्यांच्या मित्राची जी दुधाची प्रायव्हेट कंपनी आहे त्या कंपनीने सरकारला दूध एकशे त्र्याऐंशी त्रेचाळीस रुपयाला विकलेलं आहे आणि शेतकऱ्याकडनं ते दूध किती रुपयाला घेतात तर पंचवीस सव्वीस रुपयाला. म्हणजे झाला अन्याय शेतकऱ्यावर, पण न्याय कोणाला मिळाला? एका नेत्याच्या मित्राला मिळाला, त्या कंपनीला मिळाला आणि ऐंशी कोटी रुपयाचा फायदा त्या एका कंपनीला एका डीलमध्ये तिथं झालेला आपण बघितलं. तसंच कोल्हापूरचे नेते आज जे सत्तेत गेलेले आहेत त्यांच्या कंपनीला जो करार मिळाला, फक्त मध्यस्थी कंपनी त्यांची टाकण्यात आली आणि त्यांना तिथं दीडशे ते दोनशे कोटीचा फायदा दलालीमध्ये झाला. हे सिद्ध पेपरवर होत आहे. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही बोलत असताना ऐंशी टक्के लाभार्थी अजितदादांबरोबर असतील, पण शंभर टक्के पुरोगामी विचाराचे शिवशाहू फुले आंबेडकरांचे जे नागरिक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, जे खरा खऱ्या हाराचे पदाधिकारी आहेत, ते सर्व आदरणीय पवार साहेबांबरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये लढणं हे महत्वाचं असतं, भूमिका घेणं महत्वाचं असतं, पण विचार बदलणं हे लोकशाहीमध्ये नसतं असं आम्हाला वाटतं. जो विचार आजपर्यंत आपण मनामध्ये ठेवून लढलो, ज्याच्यामुळे लोकांनी आपल्याला निवडून दिलं, तोच विचार पुढे घेऊन जो काही निर्णय घ्यायचा असतो घ्यायचा, पण तुम्ही सरळ सरळ पुरोगामी विचार सोडून प्रतिगामी विचाराकडे जात असाल तर हे कितपत योग्य आहे? मग पूर्वी केलेली भाषणं ही तुमची चुकीची होती का? पूर्वी जी भाषणं करून तुम्हाला जी पदं मिळाली मग त्याच्यामध्ये तुम्ही कोणाचा लाभ केला, हे सुद्धा प्रश्न आज कुठेतरी निर्माण होतात. हे बघा, मनसेकडे एक आमदार आहे, खासदार एक सुद्धा नाही, बाकी त्यांची आज राजकीय परिस्थिती काय हे सांगता येत नाही. राज ठाकरे साहेब मोठे नेते आहेत, त्यांचं भाषण मला नक्कीच आवडत होतं, पण ते कधी आवडायचं? जे जे काही विषय आम्ही सर्वजण घेतो, बेरोजगारीचे, शेतकऱ्याचे, मराठी माणसांचे, हे त्यांच्या भाषणात दोन हजार एकोणीसला आलेले आपण सर्वांनी बघितलं आणि त्याला खूप प्रतिसाद चांगला मिळत होता, गर्दी होत होती. आज जर ते भाजपबरोबर जात असतील तर बेरोजगारी तर अजून वाढलेली आहे, शेतकऱ्याचे हाल वाढलेले आहेत, मराठी अस्मितेला आज अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय, सगळे प्रोजेक्ट गुजरातला चालले. मग एवढ्या गोष्टी अडचणी वाढल्यानंतर सुद्धा जर ते भूमिका भाजपबरोबर जाण्याची घेत असतील तर दोन हजार एकोणीसला मांडलेली भूमिका कदाचित चुकीची असावी, नाही तर आत्ताची भूमिका त्यांची चुकीची आहे, नाही तर सोयीची आहे. त्यामुळे इथं मी विनंतीच एवढं करू शकतो, एक मराठी माणूस म्हणून राज ठाकरे साहेबांनी आता सुद्धा विचार करावा भाजपबरोबर जाण्याचा, हे त्यांच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना, नागरिकांना नक्कीच आवडणार नाही. अजून एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की उदय उदयसिंहजी राजेसाहेब जेव्हा दिल्लीला गेले होते त्यांना तीन दिवस लागले भाजपच्या नेत्यांची टाइम मिळण्यासाठी. आणि मग चौथ्या वेळेस जेव्हा आम्ही सगळ्यांनी तो मुद्दा मांडला, लोकांनी मुद्दा मांडला, सोशल मीडियावर तो चर्चेत आला, त्यानंतर मग त्यांना तिथं वेळ मिळाली. आता त्यांची उमेदवारी फायनल झाली नाही झाली मला माहित नाही, पण राज ठाकरे साहेबांकडे एक आमदार असताना सुद्धा त्यांना फार तिथं लाल कार्पेट टाकून बोलवलं गेलं. हाच फरक आहे की भाजपला फक्त राजकारण पडलेलं आहे. जेव्हा राजेंना भाजपमध्ये घेतलं गेलं होतं, तुम्ही कार्यक्रम बघा केवढा मोठा केला होता. म्हणजे मोठ्या नेत्याला, राजाला आपण पार्टीत घेताना खूप मोठा कार्यक्रम करता आणि हळूहळू ज्यांचं लोकमत चांगलं आहे त्याचा कार्यक्रम नक्कीच भाजप करतं करतं. हे आता दादांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही बघा, तसंच तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत होताना बघेल आणि येत्या काळामध्ये सर्वच असतील तसंच राज ठाकरे साहेबांचं होऊ शकतं अशी चर्चा दबक्या आवाजात आहे.
फडणवीस असतील किंवा Ajit Pawar आणि शिंदेसोबत बैठक झालेली आहे आणि आता ते माघार घेणार.
माघार कदाचित ते भूमिकेबद्दल घेऊ शकतात. त्यांनी केलेलं भाषण हे सोशल मीडियामध्ये सर्वांच्या मोबाईलमध्ये तरी गेलेलं आहे. आमचा विरोध म्हणजे ताईंचा विरोध, साहेबांचा विरोध ते करू शकतात, कारण का ते शिंदे गटामध्ये आहे आणि आज शिंदे गट हे भाजपबरोबर सत्तेत आहे. तर आम्ही तसं बघितलं तर आम्ही विरोधात आहोत. विरोधकाच्या बद्दल कुणी काही बोलू शकतं, पण जे लोक सत्तेत होते म्हणजे अजितदादा तर सत्तेतच आहेत तुमच्याबरोबर, तरी सुद्धा तुम्ही अजितदादांच्या विरोधात बोलत होता. मग तुम्हाला कुणीतरी बोलायला लावलं का? वाटाघाटी करायच्या होत्या, प्रेशर आणायचं होतं, वातावरण निर्माण करायचं होतं, विविध नेत्यांना तुम्हाला भेटायचं होतं आणि मग वातावरण निर्माण झाल्यानंतर थोड्या वाटाघाटी झाल्यानंतर माघार घ्यायची, अशी भूमिका तुमची होती का? पण ही भूमिका घेत असताना लोकांना आता कळालेलं आहे की बरेच नेते भाषणं करतात, दबाव आणतात, मग एका खोलीत बसतात, वाटाघाटी होती आणि भूमिका बदलतात. आता आज अशी परिस्थिती आहे, भूमिका बदलणाऱ्या नेत्यांवरच सामान्य लोकांचा विश्वास राहिलेला नाही.
दादा, बारामती मतदारसंघामध्ये विजय शिवतारे सातत्याने म्हणत होते की अजितदादांना विरोध केला जातो, विरोध केला जातो, तरी सुद्धा आता त्यांनी आता भूमिका बघितली बदलली, तर हा विरोध नेमका कसा आहे
कोणाला विरोध आहे?
अजितदादांना?
लोकांकडे विरोध आहेच ना. विचार सोडणं हे सोपं नसतं आणि त्यांनी तो विचार सोडला, सत्तेसाठी सोडला, पदासाठी सोडला. आज भाजप बरोबर जाऊन ते सत्तेत बसलेले आहे, जे लोकांना आवडलेलं नाही. भाजपच्या विरोधात आज रोष आहे. शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय तुम्ही घेत नाही. मोठे मोठे महाराष्ट्रातले प्रोजेक्ट गुजरातमध्ये नेले जातात. गुजरातचं भलं भाजपच्या नेत्यांनी, महाराष्ट्राच्या नेत्यांनी नेहमीच केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्वच घटक या महाराष्ट्रात अडचणीत असताना दादा जर बीजेपी बरोबर जात असतील तर साहजिकच आहे, विरोध हा सामान्य लोकांकडनं दादांच्या बाबतीत नक्कीच होत आहे. आणि या लोकसभेमध्ये बारामती लोकसभा तुम्ही घ्या, नाहीतर याच्याच बरोबर इतरही सर्व लोकसभा, तिथं भाजपलाही मोठ्या प्रमाणात पराजय स्वीकारावा लागेल. आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ते आज कदाचित त्यांना असं वाटत असेल सत्तेत आहेत, ते फक्त लोकसभेपुरतेच राहतील. जसं नऊची अपेक्षा ठेवताना चार पाच वर त्यांना आता कुठेतरी सहमती मानावी लागत आहे, तसंच विधानसभेला कदाचित त्यांना एक सुद्धा जागा मिळणार नाही, हे त्यांच्या पदाधिकारी आणि त्यांच्या बरोबर गेलेल्या आमदारांना नक्कीच कळलेलं आहे.
भावनिक ही निवडणूक भावनिक आणि भावकीची केलेली आहे दादा.
भावनिक आणि भावनिक नक्कीच झालेले आहेत. लोक भावनिक आहेत, मतदार भावनिक आहेत, कार्यकर्ते भावनिक आहेत आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना हे माहिती आहे की जे आज सत्तेत आहेत ते पैशाची ताकद मोठ्या प्रमाणात वापरणार आहेत. आज आता भोर तालुक्यामध्ये आपण आहोत, बऱ्याच गावामध्ये काही कंपनीची लोक प्रचाराला आलेली आहेत. मग इथल्या लोकांवर तुमचा विश्वास नाही का? इथल्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही का? तुम्ही एका एका गटामध्ये पन्नास पन्नास लोक तुम्ही तुमच्या विविध कंपनीमध्ये काम करणारे जर तुम्ही टाकणार असाल, त्यांच्याकडनं प्रचार करून घेणार असाल, तिथे जी बाहेरून लोक जी येत आहेत ती इथं असणाऱ्या लोकांवर लक्ष ठेवणार आहेत. म्हणजे कोण कुठं जातोय, कोणाला भेटतोय, काय करतोय, रात्री भेटतोय का सकाळी भेटतोय, मग तो कुठला विचाराचा आहे, मग त्याला आपल्याला कसं दबाव आणता येईल, उद्या काय करता येईल, हे वॉच ठेवण्यासाठी भाजप ज्या पद्धतीने काम करतं, इम्पोर्टेड लोक जसं नेता घेतं तसं इथं इम्पोर्टेड कार्यकर्ते या भोर तालुक्यामध्ये आणि या बारामती मतदारसंघामध्ये आलेली तुम्हा सर्वांना बघायला मिळतील. तुम्ही पत्रकार आहात, अभ्यासू आहात, इथल्या पत्रकारांबद्दल मी खूप काही ऐकलेलं आहे, या याच्यात थोडंसं खोलात जावा आणि मग इथं असणाऱ्या जनतेवरच जर ह्यांचा उमेदवाराचा, भाजपच्या उमेदवाराचा विश्वास नसेल, कार्यकर्त्यांवरच नसेल, तर ते कार्यकर्ते त्यांचा प्रचार कसा करतील, हेच आमचं सगळ्यांचं मत आहे.
काय वाटतं, कारण महत्वाची निवडणूक ठरणार आहे.
महाराष्ट्रामध्ये फिरल्यानंतर एका गोष्टीची जाण होते, जे कुणी लाभार्थी होते, छोटे मोठे व्यावसायिक होते आणि लोकात गेल्यानंतर एक नवीन शब्द आम्हाला कळालेला आहे, तो म्हणजे मलिदा गँग. हे सर्वजण सत्तेबरोबर गेलेले आहेत, पण कार्यकर्ते, प्रामाणिक पदाधिकारी, तिथे असणारे जे विचाराला पक्के असणारे जे काही लोकप्रतिनिधी आहेत आणि खास करून जनता ही विचाराला सोडून गेलेली नाही, ती आपल्या बरोबरच आहे, या गोष्टीची जाण होते. जिथं कुठं जाईल, आणि माझा थोडासा स्वभाव असा आहे की मार्केटमध्ये गेलो तरी एखाद्या दुकानदाराशी चर्चा करेल, शेतकऱ्याशी करेल, युवांशी करेल, सगळ्यांचं मत असं झालंय की भाजपला आपला धडा शिकवायचा आहे. जिथं कुठं जाईल तेवढंच म्हणतात की भाजप आणि मित्र पक्षाला आपला धडा शिकवायचा आहे. आणि त्याचा अर्थ एवढाच आहे की भाजपच्या विरोधात आणि भाजप बरोबर गेलेले जे कोणी नेते आणि पार्टी आहेत, हे खूप मोठं वातावरण आपल्या या महाराष्ट्रामध्ये आहे. युवा चिडलेले आहेत, नोकऱ्या हाताला मिळत नाहीत, शेतकरी अडचणीत असल्यामुळे, तसंच माता भगिनींचे वेगळे वेगळे प्रश्न आहेत सुरक्षतेचे, त्यामुळे सगळ्याच भागातून, शहरी आणि ग्रामीण भागातून एक खूप मोठा प्रतिसाद हा महाविकास आघाडीला मिळताना आपल्या सर्वांना बघायला मिळत आहे. आणि एक अजून एक गोष्ट, कदाचित इथं भाजप एवढं स्ट्रॉंग नाही, पण तरीसुद्धा बऱ्याच ठिकाणी भाजपचे जे कट्टर कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते, हे इम्पोर्टेड नेते आल्यामुळे आणि येऊन सत्तेत बसल्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा मनामध्ये खूप मोठी खदखद आहे आणि ती खदखद या इलेक्शनमध्ये आपल्याला दिसेल आणि महाविकास आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त मताने या महाराष्ट्रातून निवडून येताना आपल्या सर्वांना दिसतील.